हाय फ्रेंड्स, मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मी गेलो होतो घरी ट्रॅव्हलचा प्रवास करत असताना. तर मित्रांनो, भरपूर अशा गोष्टी असतात जे आपण सांगू शकत नाही, कारण मी एका फार्मा कंपनीमध्ये जॉब करतो आणि जॉब केल्यानंतर सिच्युएशन काय असते, जर एका दिवसाची सुट्टी असली आपल्याला हवी असली आणि ती सुट्टी घ्यायची म्हणजे तुम्हाला मी शब्दात नाही सांगू शकत. त्यांच्याकडनं आपण असं वाटतं की त्या फार्मा कंपनीचे आपण त्यांचे अर्धे शहर आपल्या नावाने करणे म्हणजे अशी गत होते मित्रांनो. आपल्याला म्हणजे खोवर खो देतात ते, कारण की याच्याकडनं सुट्टी घे, त्याच्याकडनं घे, त्याच्याकडनं घे, त्याच्याकडनं घे, म्हणजे कोणीही आपल्यावर घेत नाही. आपल्याला प्रत्येक ठिकाणी जाऊन म्हणजे ते नकारच करतात, नकार मार नकारा नकारात्मक भूमिका ते दर्शवतात. मला हेच सांगायचं आहे मित्रांनो. तर मी जवळ जवळजवळ म्हणजे मी तीन चार दिवसापासून कंटिन्यू सुट्टीचं त्यांना रिक्वेस्ट करत होतो, कारण की माझं कामच असं होतं, डॉक्युमेंटचं काम होतं घरी आणि भरपूर असे म्हणजे डॉक्युमेंटचं माझं काम होतं आणि भरपूर अशा गोष्टींना मला सामोरे जावं लागलं आणि अर्जंट काम असल्यामुळे मी त्यांना परत परत भेटू लागलो आणि परत परत त्यांचं एकच आन्सर होतं की मंथ एंडमध्ये तुला सुट्टी भेटणार नाही मित्रांनो. तर मला बघा कशी तरी मी दोन दिवसाची सुट्टी काढली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मला नाईटमध्ये यायचं, म्हणजे एक दिवस एक रात्र आणि एक दिवस, म्हणजे जवळजवळ दीड दिवसाची मला सुट्टी भेटली. मला मॅनेजरने सांगितली दोन दिवसाची, बट पण नंतर मग मला नाईट शिफ्टमध्ये येण्याची त्यांनी रिक्वेस्ट केली. तर मी म्हणतो ठीक आहे, जर माझं काम झालं तर मी येण्याचा प्रयत्न करेल. तर आता बघू घरी गेल्यानंतर काय होतं ते, तर मी काही सांगता येत नाही. ते आता गेल्यावर. घरी गेल्यावर आम्ही शेतावर गेलो आणि शेतावर बघताच आमच्या विहिरीचं काम बघण्यासाठी आम्ही लगेच गेलो. बघू शकता शेतात म्हणजे दहा ते बारा मजदूर होते आणि ते काम करत होते आणि विहिरीचं काम चालू होतं. आणि माझा मामाचा मुलगा पण घरी आलेला होता आणि त्याचा मुलगा, त्याला खूप शौक आहे कोकल्यान बघण्याचा आणि तो खरंच आवडीने खूप बघत होता आणि हसत होता आणि काही दगडं विहिरीमध्ये टाकत होता. तर तो बघा मामाचा मुलगा त्याला घेऊन परत पूर्ण चौफेर फिरून त्याला विहीर दाखवत होता. बघू शकता विहिरीचं काम आमचं फिफ्टी टू फूट म्हणजे बावन्न फूटमध्ये गेलेलं आहे आणि पाणी लागण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. पण यावेळेस पावसाळा कमी असल्याने विहिरीला, आमच्या विहिरीला पाणी लागलं नाही. तर पाऊस पडल्यानंतर समजेल आम्हाला तर विहिरीला पाणी किती लागतं आणि कशा प्रकारे लागतं ते आता आम्ही काही जास्त तुम्हाला सांगू शकत नाही. बघू शकता त्याच्या थ्रू माती काढली जाते, दगडं वगैरे, आणि एका साईडला एक.